माझ्या सर्व बंधू भगिनींचे मी Harish Adawale आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनपूर्वक स्वागत करतो. बंधू भगिनींनो, आज आपण सैनिक रिटायरमेंट भाषण या विषयावरती एक भाषण पाहणार आहोत. तेव्हा आपणास जर माझा हा प्रयत्न आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अजूनही जर आपण माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आजच्या आपल्या विषयाला सुरुवात करूया. सैनिक रिटायरमेंट भाषण. ये भारतीय फौजी भी कमाल के होते हैं, ये भारतीय फौजी भी कमाल के होते हैं, पर्स में परिवार और दिल में हिंदुस्तान रखते हैं. आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, प्रमुख पाहुणे ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम ठेवण्यात आला ते भारत मातेचे सुपुत्र, ज्यांनी आपल्या जीवनाचा प्रदीर्घ कालावधी भारत मातेच्या सेवेसाठी दिला. जीवनात अनेक खडतर चढउतार पाहिले, मात्र डगमगले नाहीत असे जवान आदरणीय माझे मित्र श्री डॅश डॅश या ठिकाणी आपल्याला जे कोणी जवान असतील त्यांचं नाव घ्यायचं आहे. तसेच सदैव त्यांच्या पाठीशी उभ्या असलेल्या त्यांच्या पत्नी, त्यांचा परिवार, सर्व नातेवाईक, मित्रमंडळी व माझ्या बंधू आणि भगिनींनो. बंधू भगिनींनो, जो वादळे सहजतेने पेलून घेतो, ऊन, वारा, पाऊस हेच नाही तर क्षणाक्षणाला समोर धोके असताना सुद्धा प्राणाची बाजी लावून जो आपल्या देशासाठी लढतो तो म्हणजे सैनिक. जगातला असा एकमेव व्यक्ती जो कायम जवान असतो. अशा माझ्या मित्राला आजच्या प्रसंगी पुढील जीवनासाठी सदिच्छा व्यक्त करताना ऊर भरून आला आहे. गेल्या अनेक वर्षाची मालिका डोळ्यासमोरून जात आहे. त्यागाचं आणि सेवेचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे माझा हा मित्र, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला त्यांचं नाव घ्यायचं आहे. बंधू भगिनींनो, सैन्यात भरती होण्यासाठी मनात प्रचंड देशप्रेम असावे लागते. केवळ उदरनिर्वाह म्हणून सैन्यात कोणीही भरती होत नाही. उदरनिर्वाहासाठी जीवनात अनेक संधी उपलब्ध आहेत. म्हणून माझ्या मित्राचा मला मनस्वी अभिमान आहे, जो सुट्टीवर येण्याची आम्ही आतुरतेने वाट पाहायचो. गोड स्वभाव आणि माणसं जोडणारा माझा हा मित्र सुट्टीवर यायचा आणि सुट्टीचे दिवस कसे निघून गेले ते कळायचे नाही. आणि पुन्हा आम्ही सर्वजण भरलेल्या डोळ्यांनी त्याला निरोप द्यायचो.
कितीतरी सुखदुःखाच्या प्रसंगात तो आमच्यात नसायचा, त्याबद्दल खूप वाईट वाटायचं, पण पर्याय नव्हता. खरं म्हटलं तर सैनिक शरीराने आणि मनाने कधीच रिटायर होत नाही. त्यांचा जोश, उत्साह, दृष्टिकोन इतरांना ऊर्जा देणारा असतो. आता ते आमच्या सोबत आहेत, त्यांची सोबत आम्हाला लाभणार आहे, त्यामुळे त्यांचा नक्कीच आमच्या जीवनात एक प्रेरणादायी अशा प्रकारचा फायदा होईल, प्रेरणा मिळेल. त्यामुळे त्यांच्या जीवनाच्या दुसऱ्या टप्प्यावर त्यांचे मी खूप खूप स्वागत करतो. पुढील आयुष्य सुख समृद्धीत आणि आनंदात जावो अशा प्रकारच्या मी शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांच्या पाठीशी सदैव असलेल्या सर्वांचे खूप खूप आभार मानतो आणि एका शेरने माझे भाषण थांबवतो. तूफानों का रुख जो मोड़ दे, ऐसा दम रखते हैं फौजी. तूफानों का रुख जो मोड़ दे, ऐसा दम रखते हैं फौजी. लबों पे हंसी और आंखों में नम रखते हैं फौजी. ये दुनिया वालों न परखो हमारी बहादुरी को, ये दुनिया वालों न परखो हमारी बहादुरी को, क्योंकि सांसों में बारूद और जिगर में बम रखते हैं फौजी, जिगर में बम रखते हैं फौजी. धन्यवाद.